कल्याणमध्ये धक्कादायक घटना, शिंदे गटाच्या माजी नगरसेवकावर जीवघेणा हल्ला, गाडीचीही तोडफोड, तीन जखमी. कल्याण शहरात शिवसेनेचे शिंदे गट माजी नगरसेवक उमेश बोरगावकर यांच्यावर अज्ञात इसमांकडून जीवघेणा हल्ला झाल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे. या भयानक हल्ल्यात बोरगावकर आणि आणखी दोघे असे तीन जण जखमी झालेले आहेत. कार्यालयासमोर सुरू असलेलं भांडण सोडवण्यासाठी बोरगावकर गेले होते, ते मध्यस्थी करत होते. जखमी झालेले इसमाला ते रुग्णालयात घेऊन जात होते, मात्र तेवढ्यात त्यांच्या गाडीवर जोरदार हल्ला करण्यात आला. गाडीची तोडफोड करण्यात आली. हल्लेखोरांनी बोरगावकर आणि इतर दोघांना जबर मारहाण केली. या घटनेची माहिती मिळताच कल्याण महात्मा फुले पोलीस तातडीनं घटनास्थळी दाखल झालेले असून त्यांनी माजी नगरसेवकाची तक्रार नोंदवून घेत आरोपींचा शोध सुरू केलेला आहे. जखमींपैकी एकाची प्रकृती गंभीर आहे, त्यांच्यावर मुंबईतील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मात्र सत्ताधारी पक्षाच्या माजी नगरसेवकावर असा जीवघेणा हल्ला झाल्याने शहरात खळबळ उडालेली आहे.
काय झालं, माझ्या ऑफिससमोर जी गौरी संकुल आहे तिथे आमचे सपाट म्हणून नाना सपाट म्हणून आहे, त्यांना त्यांचा आणि त्यांच्या मुलाचा काही मुलांबरोबर वाद झाला. त्या गेटवरती मारझोड झाली आणि त्या मारझोडीमध्ये मी ऑफिसमधून तिकडनं रस्त्यावरती होतो, तर ते बघितल्यानंतर ते सोडवलं आणि एका आमच्या ओंकार त्या नानाच्या म्हणजे सपाटच्या मुलाला ओंकारला लागलं होतं, इथे डोक्याला रक्त आलं होतं. म्हटलं ठीक आहे, मग त्याचं रितसर म्हटलं ट्रीटमेंट घ्यायची, कंप्लेंट करायची, ती प्रोसिजर करून घ्या म्हटलं. आणि ती कंप्लेंट ती प्रोसिजर करून आम्ही बाहेरच पडत होतो रुक्मिणीबाईमधनं, तर गाडीवरती हल्ला झाला चारी बाजूनी आणि बरीच घोळका होता मुलांचा. यांना बाहेर काढण्यासाठी त्यांची धडपड चालू होती आणि त्याच्यात गाडीची तोडफोड झाली, माझ्यावर हल्ला झाला.
Bureau report, S B N Marathi, Kalyan.